कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या पाण्याच्या आवकमुळे कोयना धरणाचे दरवाजे 1.5 फुटांनी उचलण्यात आले असून सध्या धरणातून पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक तर सांडव्यावरून 30,000 क्युसेक असा एकूण 32,100 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. त्यामुळे मुळगाव पूल पाण्याखाली जायला सुरुवात झाली असून मुळगाव पुलाची पाहणी करण्यासाठी नामदार शंभूराज देसाई साहेब आले असता मुळगाव व कौरवाडीसह इतर गावांसाठी लवकरच पुलासाठी निधी उपलब्ध करून नवीन पूल बांधला जाईल असे आश्वासन देण्यात आले. तसेच संबंधित प्रशासनाला नामदार शंभूराज देसाई साहेबांनी पूर परिस्थिती नियंत्रण पार्श्वभूमीवर अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी संबंधित प्रशासनाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोयना धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने जशी आवक वाढेल तसे पाणी सोडण्यात येणार असल्याने नदीकाठच्या गावातील नागरिकांना संबंधित प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या इकडे काहीच नाही सांगली किंचित.
रात्री पुन्हा होतं का पाणी? नाही.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आता वाढले बघा, 4 होते. इशारा सोडण्यात.